समोर साधा शब्द उमटला नाही. काल एकाही व्यक्ती समोर साधा शब्द उमटला नाही. फुले शाहू आंबेडकर वाचल्यावर आज बोलतो जगाशी, फुले शाहू आंबेडकर वाचल्यावर आज बोलतो जगाशी. सर्वच महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सर्व आयोजकांचा आभार व्यक्त करतो. आजच्या या भव्य अशा मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांचं या ठिकाणी आगमन झालंय ते महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार पुणे जिल्हा म्हाडाचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचप्रमाणे माझ्या समोर उपस्थित असणारी सर्व आंबेडकरवादी जनता हिचा यथोचित असा मान सन्मान आणि आदर राखत मी माझ्या विचारांना सुरुवात करतोय. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचा तो दिवस बाबासाहेब संसदेच्या बाहेर हसत मुखाने येत असतात. अचानकपणे पत्रकारांचं लक्ष बाबासाहेबांकडे वेधलं जातं. पत्रकार पळत पळत बाबासाहेबांकडे येतात आणि बाबासाहेबांना प्रश्न करतात की बाबासाहेब, आज तुम्ही हसताय, आज तुम्ही आनंदी दिसताय, या आनंदामागचं कारण आम्हाला कळू शकेल काय? आणि त्यावेळेस हसत मुखानं बाबासाहेब म्हणतात, अरे कालपर्यंतचा राजा इथल्या राजमातेच्या पोटी जन्म घ्यायचा, इथून पुढचा राजा मतपेटीमधून जन्म घेईन. राजा मतपेटीमधून जन्माला आणण्याचं काम कोणी केलं ना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. साहेब, मी जयंती महोत्सव निम मी जयंतीच्या निमित्तानं खेड तालुक्यामध्ये विरा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये गेलो होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती मी माझं भाषण व्यक्त केलं. अनेक मान्यवरांची भाषणं झाली आणि भाषण झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन चार आंबेडकरवादी कार्यकर्ते माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले की तुझं गाव कोणतं आहे? मी म्हणालो की माझं गाव जांभोरी आहे. ते म्हणाले, अरे तुझा तालुका काय? मी म्हणालो आंबेगाव तालुक्याचा आहे. त्यावेळेस ते म्हणाले, अरे आंबेगाव तालुका म्हणजे विकासाचा तालुका, ज्या तालुक्यामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल त्याच्या माध्यमातून आदिवासी भागातली पोरं, पूर्वेकडली पोरं कामाला लागली. डिंभे धरणाच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्वेकडला भाग सुजलाम सुफलाम झाला. पण ते म्हणाले की हे होत असताना तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांबद्दल माझ्या मनात खंत आहे. मी विचारलं की आमच्याबद्दल काय खंत आहे? त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुमच्याकडं सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेबांसारखा महान नेता आहे तुमच्याकडं, खासदार माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्यासारखा एक कर्तृत्ववान नेता आहे, यांच्याकडे जर तुम्ही गेले असते आणि म्हणाले असते की साहेब, या आंबेगाव तालुक्याच्या मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य झालंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा घोडेगावमध्ये झाला पाहिजे, तर सहा महिन्यामध्ये साहेबांनी तो पुतळा आपल्याला उपलब्ध करून दिला असता. ही गोष्ट ऐकल्यानंतर संध्याकाळी मी घरी आलो, सर्व आंबेडकरीवादी कार्यकर्त्यांना फोन केले आणि या फोनच्या माध्यमातून आमचं ठरलं की सन्माननीय दिलीपराव वळसे पाटलांकडे आपण जायचं आणि त्यांना सांगायचं की आपण या ठिकाणी पुतळा द्यावा. आणि आम्ही साहेबांकडे गेलो आणि साहेबांकडे गेल्यानंतर साहेब म्हणाले की तुम्हाला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हवा आहे त्याचा फोटो माझ्याकडे आहे. त्यांनी फोटो दाखवला आणि त्याच वेळेस साहेबांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा याच घोडेगावच्या मातीमध्ये होणार म्हणजे होणारच. आणि साहेब म्हणाले की त्या पुतळ्यासाठी लागणारा वीस लाख रुपयाचा खर्च मी माझ्या स्वतःच्या खिशामधून देणार आहे. त्याबद्दल खऱ्या अर्थाने साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जाता जाता एवढंच म्हणेल की तुला जे पाहिजे ते सारेच दान करते, तुला जे पाहिजे ते सारेच दान करते, तुझे न माझे रक्षण हे संविधान करते, तुझे न माझे रक्षण हे संविधान करते. त्या संविधान रक्षण करत्याचा पुतळा साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये होणार हा मला आशावाद आहे. हाच आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.